आजचे मराठी शब्दकोडे डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा, शब्दसंपत्ती वाढवा. चार अक्षरी शब्द कोडे कमेंटमध्ये सांगा. नावाजलेले, नावाजलेले शब्द कोडे सांगा. पर्यायवाचक शब्द किंवा समानार्थी शब्द नावाजलेले. दुसरा आहे चार अक्षरी शब्द कच्ची आकृती असेही म्हणतात. कच्ची आकृती शब्दार्थ आहे कच्ची आकृती, त्याचा शब्दार्थ सांगायचा आहे. तीन अक्षरी पुढील शब्दकोडे आहे तीन अक्षरी शब्दार्थ सांगा. आळ, आळ असेही म्हणतात. तर तीन अक्षरी शब्द ओळखायचा आहे शब्दार्थ. तीन अक्षरी पुढचा शब्दार्थ आहे विनाश, विनाशचा शब्दार्थ सांगायचा आहे. आणि पुढील चार अक्षरी शब्द कमेंटमध्ये नक्की या सर्वांचे शब्द कोडे शब्दार्थ सांगा. चार अक्षरी शब्द, शब्दाचा अर्थ रवाना करणे म्हणजेच काय, शब्दार्थ सांगा. रवाना करणे कमेंटमध्ये याचं सर्व शब्दार्थ सांगा किंवा शब्द कोडे सांगा. शब्दसंपत्ती वाढवा कमेंटमध्ये सांगून. तर चला आपण पाहूया आता नावाजलेले शब्द कोडे काय आहे. नावाजलेले म्हणजेच शब्दार्थ आहे. नावाजलेले या शब्दाचा अर्थ होतो नामवंत. चार अक्षरी शब्द आहे नामवंत. नावाजलेले, नामवंत असे म्हणतात. पुढील शब्दाचा अर्थ किंवा हा शब्दाचा अर्थ आहे कच्ची आकृती. कच्ची आकृती असे म्हणतात. आराखडा, कच्ची आकृतीला आराखडा असेही म्हणतात. आळ, तीन अक्षरी शब्द. आळ म्हणजेच एखाद्या व्यक्तीवर आळ घेणे म्हणजेच आरोप असणे. पुढील शब्द कोडे तीन अक्षरी आहे विनाश. विनाश याला तीन अक्षरी आपण दुसरा शब्दार्थ आहे शब्दार्थ आहे संहार. विनाश, संहार, तीन अक्षरी. आणि शेवटचा आहे रवाना करणे. एखाद्या गोष्टीचा रवाना करणे किंवा एखादी गोष्ट रवाना करणे म्हणजेच पाठवणे, पाठवणे असेही म्हणतात. धन्यवाद.